किती जणांनी पन्नासपेक्षा जास्त कंपनीमध्ये अप्लाय केले पण रिक्रुटर्सकडून फोन कॉल येतच नाहीत, किंवा किती जणांच्या इनबॉक्समध्ये "We regret to inform you" अशा ईमेल आलेल्या आहेत. किती मुलं मुलींना वाटते की कॉलेजची डिग्री मिळवणे सोपे होते, पण जॉब मिळवणे थोडा जास्तच अवघड झालं आहे. किती लोकांना असे वाटते की इतका अनुभव असून सुद्धा मला चांगले पगारवाढ का मिळत नाही, अप्रेझल चांगले का मिळत नाही, जॉब ऑफर चांगली का मिळत नाही? तुम्ही रोज अप्लाय करता पण काहीच होत नाही, काय चुकतंय तेच समजत नाही. किती लोक जे जॉबला आहेत त्यांना नोटीस पिरियड थ्री मंथ्स असल्यामुळे जॉब ऑफर्स मिळत नाही आहेत. किंवा सर्वात महत्त्वाचं, ज्यावरती आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत की नोकरी डॉट कॉम पोर्टलवरती अप्लाय करताना नक्की कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, किंवा कारण कंपनीला जर का समजायचे नसेल, म्हणजे त्यांच्यापासून हाईड करून आपल्याला जर का जॉब सर्च करायचं असेल तर असं करता येतं का? अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. प्लस इंस्टाग्राम शिक्षण प्रवासवरती सुद्धा तुम्ही हा रील्स पाहू शकता. तुम्हाला जर का असेच प्रश्न पडत असतील किंवा ह्या रिलेटेड अजून असे काही प्रश्न पडत असतील तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, मी जी काही माहिती सांगत आहे ते तर फ्रीमध्येच असणार आहे, प्लस तुम्हाला मी जे पोर्टल सांगणार आहे ते पण फ्री ऑफ कॉस्टच असेल. सो प्लीज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही पैसे न घेता एकदम फ्रीमध्ये असणाऱ्या ॲप्लिकेशनवरती बोलत आहोत. सो तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट एक मोबाईल प्ले स्टोअरवरती जाऊन नोकरी डॉट कॉमवरती ॲप क्लिक करायचा आणि डाउनलोड करायचं, किंवा ब्राउझरवरती जाऊन तुम्ही नोकरी डॉट कॉमला रजिस्टरसुद्धा करू शकता. पण कसं आहे, एवढे मी जर का एफर्ट्स तुमच्यासाठी घेते तर तुम्ही at least like, share, subscribe, comment बॉक्समध्ये कमेंट तरी करून सांगा की तुम्हाला नक्की काय प्रॉब्लेम होतोय किंवा तुम्हाला ही माहिती किती हेल्पफुल वाटते. कसं मला पण छान वाटेल ना, एवढं सगळं मी कष्ट घेते आहे तुमच्यासाठी, तर मला इथे ॲप्रिसिएशन पाहिजेच की नाही, बरोबर की नाही? चला तर मग सुरू करायचं का? काही नाही हो, छोटंसं काम करायचं, नोकरी डॉट कॉम ॲप डाउनलोड करायचं, एक मोबाईलमधला तुमचं एक गेमचं ॲप्लिकेशन डिलीट करायचं, थोडी स्पेस रिकामी करायची आणि त्यामध्ये नोकरी डॉट कॉम डाउनलोड करायचा, किंवा नोकरी डॉट कॉम तुम्ही लॅपटॉप थ्रू तुमच्या वेब ब्राउझर थ्रू रजिस्टरसुद्धा करू शकता. लॉग इन करायचं आहे. कसं करायचं मी तुम्हाला स्क्रीनवरती ऑलरेडी शेअर केलेले आहे की नक्की काय पोर्टल स्क्रीन असू शकते. बऱ्याचदा लाईक फ्रॉड लिंकसुद्धा असू शकतात, सो तुम्ही एकदा क्रॉस चेक करू शकता. सर्वात महत्त्वाचं काय, तर तुम्हाला इथे फ्रीमध्ये बरेचसे जॉब मिळत आहेत. आता आपण पहिले समजून घेऊया की नोकरी डॉट कॉम नक्की असते काय, कसे वर्कआउट होते. नोकरी नोकरी डॉट कॉमला रिक्रुटर्स आणि कॅन्डिडेट्स बोथ इंटरफेसेस हे वेगळे असतात. पहिली एक गोष्ट लक्षात ठेवायची की नोकरी डॉट कॉमवरती प्रोफाईल क्रिएट करत असता तेव्हा तुमचा सी व्ही डेटाबेसमध्ये ॲड होत असतो, म्हणजे जे काही नोकरी पोर्टल असेल तिथे तुमचा सी व्ही अपलोड होतो. First thing you need to understand this, when you make a profile on Naukri dot com, you are added to Naukri database or Rejdesk, where recruiter and hiring manager could search like relevant candidates for their roles. So there are two ways of getting a job through Naukri dot com. First is applying to job on Naukri dot com and second, to be present in the Naukri database and let recruiter search for you.
कसं आहे ना, जेव्हा तुम्ही नोकरी डॉट कॉमवरती तुमचा सी व्ही अपलोड करता तेव्हा एक गोष्ट की तुम्ही स्वतःहून अप्लाय करता आणि दुसरी म्हणजे की रिक्रुटर स्वतः ॲडव्हर्टाइजमेंट करतात किंवा स्वतः तुम्हाला अप्रोच करतात. आता सर्वात महत्त्वाचं की बऱ्याचदा असं होतं की if you are not getting any calls or any job from Naukri dot com, don't worry, we'll fix that in this video. Just make sure you have to subscribe to this channel. आता सर्वात महत्त्वाचं काय असेल ना की स्ट्रॅटेजी काय फॉलो करावी लागेल, कारण बरेच लोक बोलतात की मी ऑलरेडी रजिस्टर केलेलं आहे, माझं सगळं आहे, लॉग इन आहे, हे तर सिम्पल गोष्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे, जॉब सर्च करायचं झालं की सगळे जातात नोकरीवरती रजिस्टर करतात, पण कॉल तर येत नाही. तर स्ट्रॅटेजी काय असायला हवी, कुठल्या वेळेला अप्लाय करायला लागेल, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा व्हिडिओ. पहिले सर्वात महत्त्वाचे की complete your profile hundred percent. आता हे ऐकून किती पण बोर झाले असेल किंवा हे शब्द किती ऐकून ऐकून गुळगुळीत झाले असतील तरीसुद्धा ऐकायचं, कारण हे इम्पॉर्टंट आहेच आहे. आता का इम्पॉर्टंट आहे ते सांगते. रिक्रुटर जॉबसाठी सर्च करत असतात तेव्हा किंवा रिक्रुटर जेव्हा एखादी वेकेन्सी पोस्ट करतात आणि कॅन्डिडेट सर्च करत असतात तेव्हा सिस्टीममध्ये ते फिल्टर्स लावत असतात, कारण त्यांच्याकडेही बराच डेटाबेस असतो. आणि फिल्टर्स लावणं म्हणजे काय की कीवर्ड्स किंवा एक्सपिरियन्स, क्वालिफिकेशन किंवा स्किल्स, लोकेशन असं काही काही गोष्टी ते मेन्शन करतात जे त्यांच्यासाठी मॅन्डेटरी असेल. आणि जर का प्रोफाईल तुमचं इनकम्प्लीट असेल तर तुमचे प्रोफाईल रिक्रुटरच्या सर्चमध्ये दिसतच नाही. म्हणजे तुम्ही किती अपलोड केले तरी सर्चमध्ये जे काय असतील तिथे तुमचं प्रोफाईल येणारच नाही. त्याने काय होतं ना, जर का तुम्ही फुल अपडेट केलेलं असेल तर रिक्रुटरला फुल क्लिअरिटी येते. दुसरं म्हणजे की रिलेव्हंट जॉब अलर्ट मिळवण्यासाठी जास्त इम्पॉर्टंट असतं. आणि तिसरं म्हणजे की इंटरव्ह्यू कॉल चान्सेस वाढतात. सो नोकरी डॉट कॉमचं मेन पर्पज काय असतं जॉब मिळवण्या अगोदरचं, की मला जास्तीत जास्त कॉल आले पाहिजेत. बऱ्याचदा लोकांचा हाच प्रॉब्लेम होतो की कॉलच येत नाहीत. सो नोकरी डॉट कॉमसाठी आपण जर का तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुमचा प्रोफाईल अपडेट केलं असेल तर तुम्हाला डेफिनेटली कॉल चान्सेस वाढतात. आणि कॉल वाढले की ऑफकोर्स तुम्ही इंटरव्ह्यू क्लिअर तर करूच शकता, कारण की तुमच्याकडे बरेचसे ऑप्शन्स असू शकतात. आता दुसरा point, please make sure please add total years of experience. आणि सर्वात महत्त्वाचा, आता हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे की रिलेव्हंट कीवर्ड्स टाका. म्हणजे तुम्ही नोकरी डॉट कॉमवरती सी व्ही मेन्शन केला आहे ठीक आहे, पण keywords which is very very important, कारण रिक्रुटर जेव्हा नोकरीवरती नोकरी डॉट कॉमवरती प्रोफाईल सर्च करत असतात त्यावेळी ते सुद्धा काही स्पेसिफिक कीवर्ड्स मेन्शन करतात. फॉर एक्झाम्पल, टेक्निकल रोलसाठी आपण एखादा सर्च करत असेल रिक्रुटर. आता तुम्ही म्हणाल हे तुला कसं माहिती का, तू काय तुला तुला एवढी माहिती कशी, कारण की मी स्वतः एच आरमध्ये काम करत आहे, प्लस मी दोन्ही साईड आहे, म्हणजे मी पण अप्लाय करते कधी मला जर का जॉब स्विच करायचं असेल तर, आणि दुसरी गोष्ट की कंपनी साईडमध्ये ॲज अ एच आर मी काम करत आहे, सो मला ह्या गोष्टी माहिती आहेत. चला तर आता आपण एक टेक्निकल सर्च पाहूयात की जावा डेव्हलपर असेल तर तुम्ही काय कीवर्ड्स बेसिकली मेन्शन करू शकता. कोर जावा किंवा ऊप्स ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रॅमिंग.
सिस्टीम किंवा जे डी बी सी किंवा वेब फ्रेमवर्क रिलेटेड असतील तर Spring framework, Spring Boot, Spring M V C, Hibernate and tools म टूल्स अँड बिल्ड सिस्टीम्समध्ये जी I T, Jenkins, डेटाबेसमध्ये मायस्क्वेल असेल, एस क्यू एल असेल, ओरॅकल असेल. किंवा अजून एक महत्त्वाचा पॉईंट की ऑप्शन्स टू हॅवमध्ये cloud deployment, A W S किंवा तुम्हाला की मला असं तुम्हाला वाटत आहे की आता हे स्किल मला नवीन शिकलं पाहिजे, तर मी हे माझ्या सी व्हीमध्ये मेन्शन करू का? बऱ्याचदा कंपनी ट्रेनिंगसुद्धा देते. सो तुम्हाला वाटलं की हे मला नवीन स्किल शिकायचं आहे किंवा हे प्रोग्रॅमिंग लँग्वेज मला शिकायची आहे, तर तुम्ही मेन्शन करा, कारण जिथे इंटरेस्टेड असाल तिथे तुम्हाला ते मेन्शन करणं खूप जास्त गरजेचं आहे. सो तुमचं कीवर्ड्समध्ये टॉपमध्ये येऊ शकतो प्रोफाईल आणि ते तुम्हाला कॉल पण देऊ शकतात आणि त्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये बाकी गोष्टी डिस्कस करू शकता. आता हे झालं सपोज जावा डेव्हलपरसाठी. आता सपोज तुम्ही सपोर्टिंग रोलमध्ये अकाउंट्स अँड फायनान्ससाठी काम करत असाल तर काय कीवर्ड्स बेसिक मेन्शन करू शकता? तर कोर अकाउंटिंग किंवा पेएबल, रिसिवेबल, बँक रिकन्सिलेशन किंवा टॅली, ई आर पी किंवा G S T filing, tax compliances किंवा सॉफ्टवेअर टूल्स थोडेफार माहिती असतील तर ते, बॅलन्स शीट प्रिपरेशन, बेसिक तुमचा एक्सपिरियन्स कीवर्ड्समध्ये मेन्शन करा. आता कीवर्ड्स हे शॉर्ट्स असले पाहिजेत, बरोबर? आणि दुसरा म्हणजे की हे सगळं तुमच्या प्रोफाईलमध्ये पण असलं पाहिजे, प्रोफाईल समरीमध्ये पण असलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचा हा पॉईंट लक्षात ठेवा की कीवर्ड म्हणजे तुमचा प्रोफाईलचा जी पी एस असतो. जर का रिक्रुटरने टाकलेले कीवर्ड्स मॅच झाले तर तुमचे प्रोफाईल टॉपला येते. तुम्ही अप्लाय केल्यानंतर कीवर्ड्सप्रमाणे जॉब रिकमेंडेशनसुद्धा येत राहतात. म्हणजे आता सपोज तुम्ही कुठे अप्लाय करत असाल तर तुम्ही कुठल्या पोझिशनसाठी अप्लाय करताय त्याप्रमाणे तुम्हाला जॉब रिकमेंडेशन येत राहतात किंवा तुम्ही नोटिफिकेशनसुद्धा ऑन करू शकता. म्हणून मी म्हटलं की जर का तुमचं मोबाईलमध्ये हे ॲप असेल तर तुम्हाला जास्त बेनिफिट्स राहतील, कारण की रिक्रुटरने जॉब पोस्टिंग केली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊ शकतं, तुम्ही ऑन केलं असेल तर तर तुम्हाला ऑन करावं लागणार आहे नोटिफिकेशन. दुसरा पॉईंट की पोस्टिंग केलं तुम्हाला पटकन मिळेल आणि तुम्ही फर्स्ट टेनमध्ये ॲप्लिकंट्समध्ये असणं अपेक्षित आहे, कारण कॉम्पिटिशन खूप आहे, पण त्यामध्ये जर का तुम्ही पटकन अप्लाय केलं तर तुमचा सी व्ही वरती राहू शकतो. चला, तुम्हाला समजलंच असेल. आता तिसरा point which is very very important. तिसरा पॉईंट जो आहे त्यामध्ये बऱ्याच कंपनीमध्ये ए टी एस म्हणजेच ॲप्लिकेशन ट्रॅकिंग सिस्टीम असते. म्हणजे तिथे मॅन्युअली नाही तर application tracking system through resume shortlisting होतात. सो ते सुद्धा कीवर्ड्स थ्रू स्कॅन होतात. म्हणजे एक वेळ चला असं म्हणा की तुम्ही रिक्रुटरला सी व्ही मेन मेल केला किंवा दिसत असेल तर मॅन्युअली ते कधीतरी चेक तरी करू शकतात, पण A T S tracking system through तुमचा रेझ्युमे स्कॅन होतो आणि तिथे हार्डली एक सहा सात सेकंदामध्ये त्या गोष्टी होतात. जर तुमचे कीवर्ड्स आणि त्यांचे जॉब पोस्टिंग्स रिलेव्हंट नसेल तर सी व्ही रिजेक्ट होण्याचे चान्सेस वाढतात. आत्ता त्यामुळे कीवर्ड्स मेन्शन करणं खूप जास्त गरजेचं आहे. चला तर मग आता कीवर्ड्स कुठे कुठे टाकायचे, नक्की कसं मेन्शन करायचे? तो पहिला पॉईंट म्हणजे की प्रोफाईल टायटलमध्ये, दुसरा म्हणजे की प्रोफाईल समरीमध्ये आणि तिसरं म्हणजे की की स्किल्समध्ये. तुम्हाला इथे मी स्क्रीनवरती ऑप्शन्स दिले आहेत. आता फॉर सिक्युरिटी रिझन मी पूर्ण तुम्हाला माझं लाईक प्रोफाईल नाही दाखवू शकत आहे, पण मी स्क्रीन तर तुम्हाला दाखवलेल्या आहेत की profile title, profile summary, key स्किल्समध्ये तुम्ही ह्या गोष्टी मेन्शन करू शकता. आणि चौथा पॉईंट की जॉब डिस्क्रिप्शन पाहायचं अप्लाय करण्याच्या आधी आणि त्याप्रमाणे रेझ्युमे अपडेट करायचा आणि पटकन सी व्ही सेंड करायचा. सो दोन तीन फॉर्मॅट तुम्ही सी व्हीचे बनवून ठेवा आणि त्याप्रमाणे जी काही ओपनिंग असेल त्याप्रमाणे अटॅच करून रेझ्युमे तुम्ही त्यांना कंपनीला फॉरवर्ड करू शकता. आता एक एक्झाम्पल घेऊयात की नक्की चुकतं कुठे. आता बऱ्याचदा मी असं पाहिलं की कॅन्डिडेट्स अप्लाय करताना तिथे वरती मेन्शन करतात सॉफ्टवेअर इंजिनियर. आता काय आहे ना, सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणजे नक्की काय, तर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगमध्ये मे बी जावा डेव्हलपर असू शकतो किंवा मग ते मे बी फ्रंट एंड असू शकतं, बॅक एंड असू शकतं, फुल स्टॅक असू शकतं. तू नक्की प्रोफाईल समरीमध्ये काय मेन्शन करायचं, तर experience in Java developer with expertise in Spring Boot, micro services, REST A P I and backend development, currently working on scalable enterprise applications. आता की स्किल्समध्ये Java, core Java, Spring Boot, Hibernate, backend developer may be असं एस क्यू एल असे कीवर्ड तुम्ही टाकू शकता. रेझ्युमेमध्ये work as a Java backend developer for developing REST based A P Is using Spring Boot and microservices architecture असं तुम्ही काहीतरी थोडक्यात समरी मेन्शन करू शकता. आता तुम्ही तुमच्या वेनेसुद्धा चेंजेस करू शकता. थोडक्यात काय, शब्द सारखे ठेवायचे नाही, पण त्याच टेक्नॉलॉजी स्किल्सचे वेगवेगळे व्हर्जन आणि रिलेटेड वर्ड वापरायचे, ज्याच्यामुळे सर्चमध्ये विजिबिलिटी वाढते. We never know की रिक्रुटर्स नक्की काय कीवर्ड्स मेन्शन करतात. हां ठीक आहे, स्प्रिंग बूट, हायबरनेट असे काही वर्ड हे सिमिलर असू शकतात, बट स्टील तुम्ही वेगवेगळ्या व्हर्जन्समध्ये ते मेन्शन केलं तर विजिबिलिटी अजून पटकन वाढू शकते. आता मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हर्जनमध्ये का सांगत आहे, कारण नोकरी डॉट कॉमवरती जेव्हा तुम्ही प्रोफाईल क्रिएट करता त्यावेळी समरीची किंवा रेझ्युमे हेडलाईनची पण कॅरेक्टर लिमिट असू शकते. सो त्यामुळे मी सांगत आहे की सेम कीवर्ड्स वापरू नका. सेम कीवर्ड्स असतील तर डिफरंट व्हर्जनमध्ये थोडंफार रिलेव्हंट कीवर्ड्स वापरा, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी दिसू देत, कारण की तिथेही कॅरेक्टर लिमिट आहे हे तुम्हाला माहिती असेल. दुसरी गोष्ट की जेव्हा नोकरीवरून तुम्ही अप्लाय करत असता तर तिथे तुम्हाला daily max like around fifty ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, फिफ्टी कंपनीमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. असं अप्लाइंग फॉर the जॉब्सचा एक क्रायटेरियासुद्धा असतो. त्यामुळे तुम्ही फिल्टर लावा स्पेसिफिकली की तुम्हाला कुठे अप्लाय करायचं आहे तिथे अप्लाय करा, असं आहे, हे लक्षात ठेवा. Max to max like fifty to hundred, it's totally depend on the sources, but हां असं काहीतरी एक लिमिट असतं. आता चौथा पॉईंट काय असणार आहे की रेझ्युमे सी व्ही कसा असला पाहिजे किंवा काय असलं पाहिजे, मेन्शन केलं पाहिजे. तर याच्यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हां, प्लीज मेक शुअर तुमचा सी व्ही हा पी डी एफ फॉर्मॅटमध्येच असला पाहिजे. पी डी एफ सगळीकडे सेम फॉर्मॅटमध्ये दिसते, त्यामुळे P D F is preference. आणि फ्रेशरसाठी entire college uses the same format for applying to the job. Now you won't be able to stand out and it will be very generic. So तुम्ही थोडा तुमचा वेगळा फॉर्मॅट बनवू शकता, कारण की सगळीकडे सेमच दिसतं. म्हणजे कॉलेज एक पी डी एफ, कॉलेज एक सेम फॉर्मॅट शेअर करतं आणि तेच तुम्ही सगळीकडे अप्लाय करता. सो थोडं तुम्ही तुमचे एफर्ट्स घ्या, थोडं चॅट जी पी टीची हेल्प घ्या. तुम्हाला जर का प्रॉपर फॉर्मॅट पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये पिंग करा.
अजून एक, एक्सपिरियन्स असाल तर profile title, professional summary, key skills, work experience, projects, education, certification, personal details असे बरेच पॉईंट्स भरभरून मेन्शन करा. काय मॅक्स एक और दोन पेज पुरेसे असतात, म्हणजे तुम्हाला काय एक दहा पंधरा पेजेसचा बनवायचं नाही आहे, एक ते दोन पेजेस खूप झाले. थोडक्यात A T S friendly resume बनवा. रेझ्युमे सहा ते आठ सेकंदात स्कॅन होतो, त्यामुळे क्लीन प्रोफेशनल कीवर्ड्स तुम्हाला मेन्शन करायचे आहेत, तेव्हा तुमचे रेझ्युमे शॉर्टलिस्ट होण्याचे चान्सेस वाढतात. सो हे पॉईंट्स मेक शुअर लक्षात ठेवा. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट जो की सगळ्यांनाच प्रॉब्लेम येऊ शकतो, येत असेल, आणि हो, याच्यावरती जर का तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवायचा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवू शकतो यावरती, जो की आहे नोटीस पिरियड. हो, रिक्रुटर्स कधी कधी नोटीस पिरियड कमी असणारे कॅन्डिडेट्स ऑर इमिजिएट जॉईनिंग कॅन्डिडेट्सलाच कॉल करतात. हाय प्रायोरिटी त्यांना तेच देतात, कारण त्यांनाही पटकन क्लोजिंग करायचे असते आणि पटकन लोक हायर करायचे असतात. म्हणून तुमच्या प्रोफाईलमध्ये नोटीस पिरियड निगोशिएबल ऑर थोडा कमी मेन्शन करा, जेणेकरून तुम्हाला कॉल येतील. आणि एकदा कॉल आले की तुम्ही इंटरव्ह्यू सुरू झाले की तुम्ही सिच्युएशन पाहून ठरवू शकता. बेसिकली तुम्हाला कॉल न येण्याचे one of the reason notice पिरियडसुद्धा असू शकते. आता नोटीस पिरियड खोटा मेन्शन करायचा का असेल तर नाही, तुम्ही कॉल आल्यानंतर स्क्रीनिंग कॉलमध्ये एक्सप्लेन करू शकता. आणि अजून जर का नोटीस पिरियड कमी कसा करायचा यावरती व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला डेफिनेटली ॲटलिस्ट तीन चार गोष्टी तरी नक्की सांगेल. बघूयात वर्कआउट झालं तर चांगलीच गोष्ट आहे, आपलं काम ट्राय करणं असतं. चला आता अजून एक, फ्रेशर असाल तर काय करायचे? मोस्टली फ्रेशर्सचे ऑनलाईन हायरिंग कमी होतात आणि पोर्टल थ्रू तर अजूनच कमी होतात, मोस्टली रेफरन्स थ्रू वगैरे होतात. आता फ्रेशर असाल आणि कुठल्या कंपनीमध्ये ओपनिंग आहे तर माझा रेफरल देता का म्हटलं तर कोणी देणार नाही, कारण एवढा वेळ कोणाकडेच नसतो. मग तुम्ही काय कराल, म्हणजे कसं असतं की त्यांना वेळ असतो पण ते तिथे एच आरकडे जाऊन विचारणार आणि मग ते कधी ॲप्लिकेशन फॉरवर्ड करणार. सो ते थोडंसं ल लेंदी प्रोसेस असते, त्यांच्या आठवणीतही राहू शकत नाही. तर तुम्ही कसं कराल की माझा रेफरल देता म्हटलं की कोणी देणार नाही, सो ओपनिंग शोधण्या इतका टाईम कोणाकडे नाही आहे ना, बरोबर. सो तुम्हाला काय करायचं आहे की फिल्टर लावायचं आहे zero to two years experience. So zero to two इयरमध्ये सुद्धा फ्रेशर्स अप्लाय करू शकतात आणि त्यामध्ये location open, at least opening समजतात की नक्की काय आहे. लोकेशनचा फिल्टर लगेच लावू नका if you're a fresher. आणि तुम्हाला ओपनिंग कळू देत, ॲटलिस्ट तुम्हाला कॉल येऊ देत, तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होऊ देत आणि त्यानंतर तुम्ही जॉब प्रोफाईल सर्च करू शकता. आता एक्सपिरियन्स मेन्शन करायचा, त्यानंतर जॉब प्रोफाईल मेन्शन करायचा आणि सर्च करू शकता. आता तुम्हाला जी ओपनिंग दिसतात तिथे कंपनी नेम असेल तर तो जॉब I D घ्यायचा, नोट करायचा आणि लिंक्डइन थ्रू त्या कंपनीचे एच आर ऑर सिनियर कोणी डिपार्टमेंट हेड असतील त्यांना लिंक्डइनवरती मेसेज करायचा किंवा कोणी एम्प्लॉय असतील त्यांना I D share करायचा.
आणि सांगायचं एक दोन ॲप्लिकेशन्स लाईनमध्ये, निबंध लिहायचा नाही, एवढा वेळ कोणाला नसतो. सो एक शॉर्ट अँड स्वीट नोट लिहायची लिंक्डइनवरती, कारण ते सुद्धा अनोन असतात, तुम्ही त्यांना ओळखत नसता. सो तुमचं फर्स्ट इम्प्रेशन काय आहे त्यावरती सगळ्या गोष्टी ठरतात की ते तुम्हाला किती हेल्प करतील. सो तुम्हाला काय करायचं ना, त्यांच्यासाठी इझी वे करून द्यायचं की मी ही ही जॉब ओपनिंग पाहिलेली आहे आणि हा हा जॉब I D आहे, तुम्ही मला प्लीज हेल्प करू शकता का. तुम्हाला जर का याच्यावरती अजून इन डिटेल पाहिजे असेल माहिती तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी स्क्रीनवरती ऑलरेडी शॉर्ट नोट मेन्शन केले आहे की तुम्ही काय मेन्शन करू शकता जेणेकरून ते लोकं तुम्हाला हेल्प करू शकतात. चला तर मग कसं तुम्हाला रेफरन्स थ्रू पण जाऊ शकता, म्हणजे जर का रेफरन्स पाहिजे असतील पण तुमच्या जास्त ओळखी नसतील तर लिंक्डइन थ्रू नेटवर्क तुम्ही स्ट्रॉंग बनवू शकता. लिंक्डइनवरती मी एक दुसरा व्हिडिओ बनवणार आहे, लिंक्डइन प्रोफाईल कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे. सो या म्हणून Shikshan Pravas यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा, कारण तुम्हाला भरभरून माहिती मिळणार आहे. आणि हो, फ्रेशर्सने आणि एक्सपिरियन्स कॅन्डिडेटने बोथ प्रोफाईल विजिबिलिटी सर्चेबल ठेवा, हे पण खूप महत्त्वाचं आहे. सर्चेबल टू ऑल रिक्रुटर्स, सेटिंगमध्ये जाऊन विजिबल टू ऑल करा. आता अजून एक ट्रिक सांगणार आहे, जर का करंट कंपनीतल्या लोकांना जर का तुमचं प्रोफाईल दिसून द्यायचं नसेल तर काय करायचं हे पण मी सांगणार आहे. पण ॲटलिस्ट तुम्ही विजिबिलिटी ऑल ठेवा, म्हणजे तुम्हाला रिक्रूट रिक्रुटर्सला तुमचा प्रोफाईल नक्की दिसेल. चला अजून काही पॉईंट्स बोलणार आहे. I know थोडा व्हिडिओ मोठा होत आहे पण गरजेचा आहे. आता सर्वात महत्त्वाचे की तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी पाहायच्यात, म्हणजे प्रोफाईल अपलोड केले किंवा हंड्रेड पर्सेंट कंप्लीट केले, अप्लाय पण करताय, जॉब रिकमेंडेशन पण येत आहे, पण आपण बरोबर ट्रॅकवरती आहेत की नाही हे कसं कळणार? तर first point is what are the total searches, and second how many recruiters search for you or visited your profile, third what are the top keywords, and fourth recruiter actions. So तुम्हाला त्याच्यावरून अंदाज येईल की तुम्ही राईट ट्रॅकवरती आहात की नाही आहात, म्हणजे तुमची किती प्रोफाईल विजिबिलिटी आहे, रिक्रुटर्स किती तुमचा सर्च करतायत सी व्ही किंवा किती ते तुमच्या प्रोफाईलला व्हिजिट करतायत, त्यावरून कळेल की तुमचं प्रोफाईल किती स्ट्रॉंग होत आहे. आता सर्वात महत्त्वाचं की जॉबसाठी कुठल्या टायमिंगला अप्लाय करायचं, तर हा पॉईंट म्हणजे सगळे बऱ्याच लोकांनी मला लिंक्डइनवरती मेसेज केले होते की नक्की काय अशी काही स्ट्रॅटेजी वगैरे असते का. तर खरं सांगायचं ना तर सकाळी म्हणजे इ-, इ-, इतकं आपण वर्कआउट होईल नाही होईल, पण हो हे नाईंटी पर्सेंट चान्सेस आहेत की वर्कआउट होऊ शकतात, कारण की बऱ्यापैकी रिक्रुटर्स त्यावेळेला स्क्रीनिंग करत असतात किंवा सकाळी सकाळी फर्स्ट हाफमध्ये मोस्टली सगळे रिक्रुटर्स स्क्रीनिंग करत असतात. So basically between nine thirty to ten thirty किंवा अकरा वाजेपर्यंत बेस्ट टाईम असतो. आणि संध्याकाळी सात ते आठमध्ये काय असतं, सकाळी आल्या आल्या रिक्रुटर स्क्रीनिंग करू शकतात, कॉलिंग करू शकत असतात. आणि दुसरं म्हणजे की संध्याकाळी जाताना ते जॉब ॲडव्हर्टाइजमेंट पोस्टिंग करतात आणि ते सकाळी येऊन परत एकदा बघतात की किती ॲप्लिकेशन्स आलेत. सो सकाळी एकदा अप्लाय करायचं आणि संध्याकाळी एकदा अप्लाय करायचं. कधी कधी रिक्रुटर सकाळी जॉब पोस्टिंग करतात, कधी कधी ते लॉग आउट टायमिंगच्या वेळीसुद्धा जॉब पोस्टिंग करतात. सो तुम्ही मोस्टली सकाळी आणि इव्हिनिंगला अप्लाय करू शकता. मोस्टली तुम्ही ॲक्टिव्ह असाल नोकरी डॉट कॉमवरती तरी तुमचं प्रोफाईल वरती दिसतं आणि तुम्ही जर का कंटिन्युअस अप्लाय करत असाल तर अजून विजिबिलिटी वाढू शकते, रिक्रुटर्सला तुमचा सी व्ही पटकन दिसू शकतो. ही गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्यासारखे हजारो लोक रोज अप्लाय करतायत, तर तुम्ही शंभरात एक येण्यासाठी तुम्ही पण तितकेच एफर्ट्स घेणं खूप जास्त गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाची टीप, ज्यांचे पगारवाढ अप्रायझल चांगले झालेले नाही आहे आणि आता त्यांनी ठरवलं आहे तन आणि मनाने की आता धन तर वाढवायचेच आहे, पण करंट कंपनीला समजले तर नाही पाहिजे, म्हणजे ज्यांनी पगारवाढ नाही दिली आहे तर त्यांना आपले प्रोफाईल का दाखवायचे, बरोबर ना? कारण आपले जॉब हंटिंग हे सिक्रेट मिशन आहे. तर हे कसे करायचे, तर मोबाईल ॲपवरती किंवा नोकरी डॉट कॉम ब्राउझरवरती सर्च केले की Naukri dot com log in करायचं आहे. वरच्या बाजूला नोकरी किंवा सेटिंग्सवरती क्लिक करायचं आणि माय नोकरी किंवा सेटिंग्सवरती क्लिक करायचे. तिथे कम्युनिकेशन अँड प्रायव्हसी सेटिंगवरती क्लिक करा. खाली स्क्रोल केले की तुम्हाला block companies or do not show my profile असा एक ऑप्शन दिसेल. तिथे तुमच्या कंपनीचे नाव मेन्शन करायचे आणि ॲड करायचं, आठवणीने ॲड करा, ठीक आहे, आणि सेव्ह करा. म्हणजे तुम्ही तुमच्या कंपनीला हाईड करू शकता, त्यांना तुमचं प्रोफाईल दिसणार नाही, हे लक्षात ठेवा. चला तर आता आपण शॉर्टमध्ये पाहूयात की आज आपण नक्की काय काय पाहिलं. म्हणजे नोकरी डॉट कॉममधून कॉल येण्यासाठी तुम्हाला काय काय करणं गरजेचं आहे. तर हंड्रेड पर्सेंट Profile Complete करा, ज्यामध्ये प्रोफेशनल एक्सपिरियन्स, personal details, तुमचा इयर्स ऑफ एक्सपिरियन्स हे मेन्शन करणं खूप जास्त गरजेचं आहे. दुसरा पॉईंट म्हणजे रिलेव्हंट कीवर्ड्स वापरा. जर का तुम्हाला कीवर्डसाठी हेल्प हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला डेफिनेटली हेल्प करेल. किंवा Shikshan Pravas इंस्टाग्राम चॅनलवरती सुद्धा तुम्हाला बऱ्याचशा Shikshan Pravas इंस्टाग्राम चॅनलला तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी समजून जातील. तिसरं म्हणजे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये रेझ्युमे असू द्या. चौथं म्हणजे की डेली तुम्ही तीस ते पन्नास जॉबसाठी अप्लाय करा. चौ पाचवं म्हणजे की प्रोफाईल विजिबिलिटी सर्चेबल ठेवा. सहावं, नोकरी ॲपवरती जॉब अलर्ट सेट करा. सातवा, प्रोफाईल रोज अपडेट करा. आठवा, फेक कॉल आणि कन्सल्टिंगपासून सावध राहा, हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. फेक कॉल येत आहेत तर तुम्ही कंपनी अगोदर व्हेरीफाय करा. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Shikshan Pravas यूट्यूब चॅनलला फॉलो करा. तुमच्या जॉब सर्च जर्नीसाठी wishing you all the best. तुम्हाला अजून कुठले नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की या हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, याच्यावरती व्हिडिओ बनवा. आपण अस्सल मराठीमध्ये डेफिनेटली ट्राय करू की मराठीमध्ये जितकं माहिती तुम्हाला देता येईल तितकी माहिती मी देईल. आता मराठीमध्ये का, कारण की पटकन समजून जातं, आपल्याला छान ऐकायलाही बरं वाटतं. आणि हो, असं म्हणा की प्रोफेशनल तिथे कॉर्पोरेटमध्ये आपण इंग्लिश हे वापरतच असतो, पण बऱ्याचदा मराठीमध्ये आपल्याला समजायला आणि असं कनेक्टेड वाटतं ना, म्हणून म्हटलं मराठीचा वापर करूया. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण लिंक्डइन प्रोफाईलवरती बोलणार आहोत. तर हा यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा. Till then tata, bye bye, जय महाराष्ट्र.